श्री स्वामी समर्थ. बाळा, देव तुला सांगत आहे की आजच्या दिवशी दुर्लक्ष केल्यास तुझ्यासाठी घडणारी आनंदाची बातमी तू गमावशील. त्यामुळे देवाचे हे पवित्र शब्द ऐकायला विसरू नकोस. देव म्हणतो, बाळा, या क्षणी तुझ्या भाग्यात एक चमत्कारी घटना घडणार आहे, ज्याने तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर भयंकर मोठा परिणाम होणार आहे आणि यानंतर 10 मिनिटांनी तुला चांगली बातमी ऐकायला भेटेल. बाळा, हा व्हिडिओ दुर्लक्ष करू नकोस. आजच्या दिवशी दुर्लक्ष करणे म्हणजे देवाचे मोठ्या कारणासाठी असलेले आशीर्वाद गमावणे. ही दुनिया स्वार्थी असली तरी तुझा देव स्वार्थी नाही रे. खूप दिवसापासून मी पाहत आहे रे, तू चिंतेत आहेस, दुःखी आहेस, पण तू माझे मूल आहेस. वडील आपल्या बाळाला कधीही दुःखी आणि चिंतेत पाहू शकत नाही रे. त्यामुळे काळजी करू नकोस. तुमच्यात असे काहीतरी आहे म्हणूनच तुम्ही आज परमेश्वरासमोर आला आहात. आता हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नकोस. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा व्हिडिओला लाईक करून पुढे जा व चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. बाळा, आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेलं नाही, ते फक्त आयुष्य आहे. चांगलं बनवायचं की वाईट ते आपल्या हातात आहे. वाईट लोक, चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या. कोणी आपलं घर चालवायला येत नाही. दररोज नव्याने जगायला शिका, कारण जीवन हे खरंच खूप सुंदर आहे रे. कारण बाळा, माणूस दोन्ही गोष्टीमध्ये लाचार आहे. दुःखापासून तो लांब पळू शकत नाही आणि सुख विकत घेऊ शकत नाही. स्वभाव आणि विचार चांगले ठेवा. डीपी आणि स्टेटस सगळेच चांगले ठेवतात. भरवसा ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळी आल्यानंतरच आपल्याला मिळत असते रे. बाळा, तुमचा संघर्ष फक्त तुम्हालाच करायचा आहे, कारण लोक फक्त अंतिम निकाल पाहतात, तुमचा संघर्ष नाही. त्यामुळे चेहऱ्यावरून फक्त रंग कळतात, माणसे समजायला ती वाचावी लागतात. बाळा, जी व्यक्ती कधीही आपली नसते ना, तिच्यावर हक्क दाखवू नका आणि जी आपल्याला समजून घेऊ शकत नाही तिला आपले कधीही दुःख सांगू नका. ही गोष्ट लक्षात ठेवा. बाळा, आपल्या व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी कोणतेही काम करण्याची तयारी ठेवा. जिथे तुम्हाला लाज वाटली तिथे तुम्ही संपला म्हणून समजा. त्यामुळे लाज बाळगू नका. कोणतेही काम करताना लाज बाळगू नका. लोकांना चेष्टा करू द्या, ते त्यासाठीच आहेत. आपण आपल्या कामातून त्या चेष्टेला उत्तर द्या. जीवनात संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, संघर्ष करणाऱ्याला महत्त्व आहे हे लक्षात ठेवा.
कधी कधी उत्तर न देणेसुद्धा एक उत्तरच असते आणि बऱ्याचदा तेच उत्तर आपल्यासाठी फलदायी ठरते, हे लक्षात ठेवा. आपण का पडतो? परत जोमाने उठून उभे राहण्यासाठी, बरोबर ना? आपण अयशस्वी का होतो? त्यातून धडा घेऊन पुढे यशस्वी होण्यासाठी, ही गोष्ट लक्षात ठेवा. पैसे नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस जास्त गरीब असतो, हे लक्षात ठेव. गगन भरारीच वेड रक्तातच असावं लागतं. जेव्हा आपण आपल्या मनाने एखादी गोष्ट ठरवतो ना, तेव्हा आपली संपूर्ण शरीर आपल्याला साथ देतं. आपला सर्वात मोटिवेटर दुसरा तिसरा कोणी नसून आपण स्वतःच असू, हे लक्षात ठेव. बाळा, एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी खूप जास्त संघर्ष करावा लागला असतो, हे लक्षात ठेव. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिला तर वर्तमानासोबत भविष्यही अवघड होऊन बसेल रे. बाळा, फुंकर मारून आपण दिवा विझवू शकत नाही. विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. लक्षात ठेव, फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही, कारण त्याचे कर्तृत्व दरवळते, त्याला कोणीही विझवू शकत नाही. सुख पाहिजे असेल तर मध्यरात्री जेवू नये, या गोष्टी लक्षात ठेव बाळा. सुख असेल तर मध्यरात्री जेवू नये. शांती पाहिजे असेल तर दिवसा झोपू नये. सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बोलू नये आणि प्रेम पाहिजे असेल तर कधीही मैत्री सोडू नये. आयुष्यात जर कधी कुठल्या गोष्टीचा गर्व झाला ना, तर एक चक्कर स्मशानभूमीत मारून ये. मोठमोठे लोक राख झालेले दिसतात. ज्यांचे विचार चांगले असतात ना, अशी माणसं कधीच एकटी नसतात रे, हे लक्षात ठेव. त्यांच्या पाठीशी आपले स्वामी समर्थ उभे असतात, हे लक्षात ठेव. माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, समाधान व सुख नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपापसातील प्रेम आणि आपल्यांची साथ असणे अत्यंत गरजेचे आहे. बाळा, फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो हे लक्षात ठेव, पण अगरबत्तीला विझवू शकत नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. विश्वास ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे, कधी सापडली तर नक्की सांभाळून ठेव. निर्धार पक्का असलेला माणूस गंजलेल्या एका हत्यारांनाही काम करू शकतो, पण आळशी माणसाभोवती उत्तम हत्यारांचा संच असूनही तो काम करू शकत नाही, हे लक्षात ठेव. भरलेले घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, हे लक्षात ठेव, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे ना त्यात खुश असते आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार तो कधीच करत नाही. घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल ना तर ती आहे ज्ञान. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल ना तर ती आहे दान. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे सत्य. करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दया. आणि सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर तो आहे अहंकार. या गोष्टी नेहमी लक्षात ठेव बाळा. या गोष्टी आपल्या जीवनाला एक धडा शिकवतात.
आवडीचं काम करत मन लावून कर. तुमची बुद्धी तुम्हाला पैसा मिळवून देणारा रस्ता आपोआप दाखवत जाईल, हे लक्षात ठेव. प्रयत्न करताना ना बाळा पराभवाची शक्यता असते, पण प्रयत्न केले नाही तर 100% पराभव हा होतोच, हे लक्षात ठेव. त्यामुळे प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहा, त्याचे यश नक्की मिळेल. बाळा, माणूस दोन्ही गोष्टीमध्ये लाचार आहे. दुःखापासून तो लांब पळू शकत नाही आणि सुख विकत घेऊ शकत नाही. स्वभाव आणि विचार चांगले ठेवा, सगळेच चांगले होईल. भरवसा ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळ आल्यानंतरच आपल्याला मिळते. तुमचा संघर्ष फक्त तुम्हालाच करायचा आहे, कारण लोक फक्त अंतिम निकाल पाहतात, तुमचा संघर्ष नाही, हे लक्षात ठेवा. बाळा, सगळ्या गोष्टी आपणच निभवायच्या असतात. आपल्यानुसारच ह्या गोष्टी आपण सगळ्या सोबतच घ्यायच्या असतात. त्यामुळे कोणतेही कष्ट करताना, कोणत्याही गोष्टी तू अवलंबताना ह्या गोष्टी नक्की विचार कर. बाळा, भीती ही केवळ एक भावनाच नाही, तर ती आपल्या मनाला घेरून टाकणारी मर्यादा असते. हीच भीती आपल्याला पुढे जाण्यापासून, मोठं स्वप्न पाहण्यापासून आणि स्वतःवर विश्वास ठेवण्यापासून रोखते. पण ज्या क्षणी आपण त्या भीतीवर मात करतो, त्या क्षणी आयुष्याचं नवं दार उघडतं. मग जग जिंकणं ही फक्त शक्यताच राहत नाही, हे लक्षात ठेव. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा ना बाळा, साथ देऊन विश्वास निर्माण करणे महत्त्वाचे असते. आपल्या डोळ्यांना जे चुकीचे करताना दिसते ना, ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो वा व्यक्ती. हिंमत ठेवा आणि पुढे चला. टोमणे तर देवाला सुद्धा सहन करावे लागतात, हे लक्षात ठेवा. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्यासोबत असतील तर जगात कुणीही तुमचा पराभव करू शकत नाही. या जगातील दुःखापासून मुक्ती हवी असेल तर मार्ग आपणच शोधायला हवा. बाळा, जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल, हे लक्षात ठेवा. सुखासाठी कधी हसावं लागतं रे, तर कधी रडावंही लागतं, कारण सुंदर धबधबा बनवायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, हे लक्षात ठेव. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की मनापासून केलेली प्रार्थना फलदायी होते. संघर्ष ही यशाची पहिली पायरी आहे. बाळा, क्षमा ही सर्वात मोठी शक्ती आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद शोधा. कष्टाशिवाय यश मिळत नाही. कठीण प्रसंगात शांत राहा. चुकांमधून शिकणे हे यशाचे खरे रहस्य आहे. निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घ्या. जीवनात शिस्त पाळा आणि ज्ञान हीच खरी संपत्ती आहे, हे लक्षात ठेवा. अपमान केला, यशाने उत्तर द्या. अनादर केला, सन्मानाने निरोप द्या. कमी लेखलं, तुमचा परिणाम बोलू द्या. कौतुक नाही, अंतर ठेवा. फसवले, माफ करा, पुढे चला. वापर केला, आयुष्यातून काढून टाका. दुर्लक्ष केले, संपर्क तोडा. विसरले, तुम्हीही विसरा. उशिरा बोलवले, नकार द्या. बोलावले नाही, जाऊ नका.
जीवनात सर्व काही मिळवता येतं, पण वेळ पुन्हा मिळत नाही रे. यश मिळवायचं असेल तर अपयशाला सामोरे जावंच लागतं. आपण जे बोलतो ना त्यापेक्षा जे करतो त्याचं अधिक महत्त्व असते हे लक्षात ठेव. नातं साथ देणारं असावं बाळा, स्वार्थ पाहणारं नसावं. नातं सुखावणारं असावं, मन दुखावणारं नसावं. नातं बदल घडवणारं असावं, बदला घेणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज वाढवणारं नसावं. नातं कौतुकास्पद असावं, संशयास्पद नसावे. बाळा, समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात रे. जेव्हा सगळंच संपले असं तुम्हाला वाटतं ना, तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी करण्याची. नेहमी लक्षात ठेवा की लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या नाही. रस्ता सापडत नसेल तर स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करावा. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकेच की ते आपल्याला दिसत नाही. स्वामी आपल्यासाठी बघत असतात, स्वामी आपल्या पाठीशी उभे असतात. यशामुळे आपली ओळख लोकांना होते आणि अपयशामुळे लोकांची ओळख आपल्याला होते. बाळा, दररोज होणारी सकाळ ही कोणतीही साधा दिवस नसतो, देवाने तुम्हाला दिलेली नवीन संधी असते. म्हणूनच तिचं सोनं करा आणि दिवसा मेहनत केली तरच रात्री सुखाची झोप लागेल हे लक्षात ठेवा. जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. रागात कधीही कुणाला वाईट बोलू नका, कारण राग थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं कायम मनात घर करून राहतं हे लक्षात ठेव. बाळा, गवत लवकर उगवते आणि लवकर सुकून जाते. वड उशिरा उगवतो आणि हजारो वर्ष जगतो. याप्रमाणे चांगले विचार समजण्यासाठी आणि रुजण्यासाठी खूप उशीर लागतो रे, पण एकदा का रुजले की आयुष्यभर विसरत नाही. म्हणूनच आयुष्यात गवतासारख्या भेटणाऱ्या लोकांपेक्षा वटवृक्षासारख्या खंबीर असणाऱ्या आणि दुसऱ्याला आधार देणाऱ्या लोकांच्या सान्निध्यात राहा. परिसराच्या स्पर्शामुळे लोखंडाचंही सोनं होतं हे लक्षात ठेव. बाळा, चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाही, पण निसटून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही. तुमच्याबद्दल कुणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कुणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हणले तर तुमच्यात इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे आले असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाचच तुमच्याशी असलेले नाते कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातला नम्रतेचा विजय समजा. तुमच्या सतत सत्कर्तनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असे समजा.
बाळा, भांडण झाल्यावर थोडे दिवस शांत राहून बघा. जो आपला आहे तो आपलाच राहतो आणि जो परका आहे तो क्षणात परका असल्याची जाणीव करून देतो. जो आपला असतो तो मनवायला येतो, काळजी करतो आणि आपल्याला यातून त्याच आपल्यासाठी असलेले प्रेम पण समजावतो. जो फक्त वरवरचं प्रेम दाखवतो ना, त्याला काहीच फरक पडत नसतो. आपण बोललो नाही त्याच्याशी तरी तो त्याच्या आयुष्यात रमून जातो. तर एवढे सांगण्याचा मी बाळांनो प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.